नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा shakha bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचे नाव आहे जुने आयटमचा लगीन. तर हे गाणं कोणी प्रेझेंट केलेलं आहे, तसेच या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेलं आहे आणि हे सॉन्ग कधी यूट्यूबवरती अपलोड होत आहे, चला आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचे नाव आहे जुने आयटमचा लगीन.
लग्नात नाचायला जावं का नाही र, लग्नात नाचायला जावं का नाही, मला तारपा नाचायची हौस हाय र, तारपा नाचायला जावं का नाही.
हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे Mangaly यांनी. या सॉन्गमध्ये प्रोड्युसर, स्टोरी डायरेक्शन Mangaly यांनी केलेले आहे. सिंगर आहेत Mangaly. या सॉन्गमध्ये लिरिक्स आहेत Mangaly. या सॉन्गमध्ये स्टार्टिंग म्हणजे या सॉन्गमध्ये मुख्य कलाकार आहेत mr parhed आणि laxmi satvi. या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी केलेली आहे अनिल राऊत आणि RB Raut यांनी. तसेच या सॉन्गमध्ये मिक्स मास्टरिंग आणि या सॉन्गला म्युझिक दिलेले आहे kouishik vadhe, Dimple recording studio यांनी. या सॉन्गमध्ये सपोर्ट टीम आहेत अमित गोंड, संदेश वाडू, रोहित वाडू, अंकुश गोंड आणि संजय कोदे. तसेच या सॉन्गमध्ये स्पेशल thanks त्यांनी मानलेले आहेत दिनेश नडगे, अविनाश गोंड, mr parhed आणि सचिन कुराडा. तर मित्रांनो, हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या सर्व कलाकारांनी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे मेहनत घेतलेली आहे आणि हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे. या सॉन्गचं टीजर अपलोड झालेलं आहे. तर हे सॉन्ग लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे. तर हे फुल सॉन्ग आल्यावर नेहमीप्रमाणे सॉन्गला लाईक करा, सॉन्ग शेअर करा आणि आपल्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला shakha bhai यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आजची अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी तसेच वेगवेगळ्या कलाकारांच्या बायोग्राफी बघण्यासाठी आपला shakha bhai यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.